भूतलावर आल्यानंतर त्यांच्या जीवनाकडे पाहिलं तर त्यांच्या जीवनामध्ये अनुशासन होतं, त्यांच्या जीवनामध्ये विनम्रता होती, त्यांच्या जीवनामध्ये सत्याचरण होतं आणि त्यांच्या जीवनामध्ये परोपकारता होती. जरीही नित्यमुक्त होते म्हणून कसेही वागले नाही, जशा संतांचा मार्ग होता त्या मार्गानुसार अनुशासन होतं, अनुशासन होतं जीवनामध्ये, जीवनामध्ये विनम्रता होती, नम्र होते. कारण अनेक प्रसंगावरून आपण पाहिलं की त्यांनी कधी कुणाला मान वर करून सुद्धा बोलले नाही. विनम्रता होती, सत्याचरण होतं. कधीही जीवनामध्ये पाप केलं नव्हतं जोग महाराजांनी, कधीच नाही. एकदा जोग महाराज त्र्यंबकच्या वारीला गेले, निवृत्तीनाथांच्या वारीला गेले आणि तिथून रामकुंडावर स्नानाकरता गेले. स्नानाकरता गेल्यानंतर स्नान केलं, हातामध्ये पाणी घेतलं, तिथं त्या ठिकाणचे ब्रह्मवृंद होते. जोग महाराजांनी पाणी घेतलं आणि ब्रह्मवृंदाने सांगितलं, म्हणा पापोहम पापकर्माणम पापात्मा पाप संभवः. जोग महाराज त्याच्यावर खेकसले आणि म्हणाले, काय पापोहम पापकर्माणम, अरे जीवनामध्ये कधी पापच केलं नाही तर पापात्मा पाप संभवा. असे ब्राह्मण असा थरथरा कापायला लागला होता. जोग महाराजांच्या जीवनामध्ये सत्याचरण होतं आणि जोग महाराजांच्या जीवनामध्ये परोपकारताही होती. कारण संतांचं जीवन कशा करता असतं? परोपकाराकरताच असतं. देह कष्टविती परोपकारे, हा जो देह आहे तो फक्त दुसऱ्याकरता जोग महाराज जीवन जगत होते. स्वतः करता देहाकडे जोग महाराजांनी कधी लक्षच दिलं नाही. एक वेळचा प्रसंग होता, जोग महाराज भोजन करत होते. भोजन करत असताना एका जणाने वाढणाऱ्याने विचारलं, वाढू का भाकरी वाढू का? वाढ वाढायची असली तर, वाढ वाढायची असली तर, म्हणजे किती घ्यायचं किती काहीच नाही, किती खाल्लं. असं म्हटल्यानंतर समोरचा म्हटला आता वाढ वाढायचं असलं तर, ते स्वभाव जोग महाराजांचा हे होता, त्याच्यामुळे त्याला का वाढाव की. तर 1917 साली ऑगस्ट महिन्यामध्ये जोग महाराजांना खूप ताप आला, खूप ताप आला. आणि ताप आल्यानंतर असं वाटत होतं दुसऱ्यांना की महाराजांनी काय घ्यावं, गोळी घ्यावी. कारण त्यावेळेस अमेरिकन कोयनेलच्या गोळ्या आल्या होत्या, त्या औषधाचं नाव होतं कोयनेल.
जोग महाराज कधी ते औषध घेतच नव्हते आणि कुणाला ताप आल्यानंतर कोणत्या वैद्याला नाडीही दाखवली नाही, काहीच नाही. अनेक जणांनी विचार केला की आता जोग महाराजांनी दवाखान्यात गेलं पाहिजे. आणि एक काळ जोग महाराजांचा कानही फुटला, कान फुटला, खूप कान ठणकला, परंतु जोग महाराजांनी कधी त्याच्याकडेही लक्ष दिलं नाही. आणि मग एकदा जोग महाराजांचे मित्र डॉक्टर होते, बाकीचे म्हटले जर नानासाहेब देशमुख आले, मुंबईला डॉक्टर होते नानासाहेब देशमुख, ते जर आले तर निश्चितच जोग महाराज त्यांच्यावर ऐकतील, महाराज त्यांच्यावर ऐकतील आणि उपचार करूनही घेतील. योगायोगाने नानासाहेब देशमुख पुण्यामध्ये आले. पुण्यामध्ये आले, महाराजांसोबत चर्चाही झाली, गप्पाही झाल्या आणि नानासाहेबांनी असं म्हटलंही नाही की तब्येत विचारली, पण नानासाहेबांनी असं म्हटलंच नाही. प्रख्यात डॉक्टर होते त्या काळचे, नाडी परीक्षक होते. नुसती हातावर हात जरी ठेवला तरीही सांगत होते की यांना काय झालं आणि त्याच्यावर औषधही देत होते, परंतु नानासाहेबांनी विचारलं नाही. आणि मग नानासाहेब निघून गेल्यानंतर ज्यावेळेस मामा तिथे गेले त्यावेळेस जोग महाराज म्हणतात खरे डॉक्टर नानासाहेब आहे म्हणे. त्यांना माहीत होतं काय की विष्णुबा कोणाचं ऐकत नाही. आणि मग जोग महाराज म्हणतात, नानासाहेब जर म्हटले असते ना मला, बुवा नाडी चेक करा, मी त्यांच्याकडून चेक केली असती, तोवर तर नानासाहेब मुंबईला पोहोचले होते. असा जोग महाराजांचा स्वभाव होता. उत्तर कालामध्ये जोग महाराजांना मधुमेह झाला. मधुमेह म्हणजे शुगर झाली, साखर झाली. आणि एकदा तेच असेच ते 1919ला त्यांच्या नातलगाचं कोणाचं तरी कार्य होतं, त्या कार्याकरता गेले आणि त्यांना थोडंसं काहीतरी मांडीला लागलं, जखम झाली. आणि जखम झाली आणि ती जखम बरीच होत नव्हती, बरी होत नव्हती, जखम वाढली. आणि त्यावेळेस समजलं की जोग महाराजांना काय आहे, महाराजांना मधुमेह आहे, शुगर आहे. बरं, महाराज औषध घेत नव्हते. मग एकदा नानासाहेबांनी सांगितलं त्यांना, महाराज तुम्ही आता फक्त आहारामध्ये काही दिवस काय करा, पांढरा भोपळा, काकडी आणि दूध एवढाच आहार ग्रहण करा, बाकी काहीच घेऊ नका. आणि जोग महाराजांनी ऐकलं, ते महाराजांनी ऐकलं, दुसरा आहारच घेतला नाही महाराजांनी. जवळजवळ एक महिन्यापर्यंत फक्त दूध घेत होते. काकडी, भूक लागली तर काकडी खायचे आणि भोपळा खायचे, कच्चा भोपळा. त्याच्यामुळं काय झालं, शुगर लेव्हल, मधुमेह सामान्य झाला आणि जखमही बरी झाली.
काय नियमितता होती, काय निष्ठता होती जीवनामध्ये. सांगितलं आपल्याला जर सांगितलं पथ्य घे, तुम्हाला शुगर आहे चहा पिऊ नका, चहा पिऊ नका, तुम्हाला शुगर आहे, तरीही आपण दोन वेळेस चहा पितो. काय नाही आम्ही घेतो, कमी साखरेचा घेतो. अरे पण पोटात शुगर साखर जातीच ना. जोग महाराज कुठं ना आपण कुठं. म्हणजे त्यांना सांगितलं, त्यांनी पथ्याने सुद्धा झालेला आजार बरा होतो, फक्त पथ्य आहे ते काय करावं लागतं, तंतोतंत पाळावं लागतं. म्हणून जोग महाराजांना नेहमी ताप येत असत, नेहमी ताप येत असत. आणि असाच जोग महाराजांना ताप येऊ लागला. परत पुन्हा ताप, पुन्हा ताप. एकदा काय झालं, त्या ठिकाणी जोग महाराजांचे एक शिष्य होते, त्यांनी जोग महाराजांना गोळ्या आणल्या, परंतु त्या गोळ्या जोग महाराजांना देत असताना शुगर कोटिंग करून दिल्या, घेतच नव्हते. तर सांगितलं महाराजांना, ह्या ज्या गोळ्या आहे ना, ह्या वेगळ्या गोळ्या आहे, ह्या कोयनेल गोळ्या नाही आहे. त्या कोयनेल विषयी जोग महाराजांना खूप तिटकारा होता, म्हणून त्या गोळ्या घेतच नव्हते. आणि त्या काळात तापेवर तेवढंच एक औषध होतं, परंतु मग त्याच गोळ्या शुगर कोटिंग जोग महाराजांना दिल्या, ह्या वेगळ्या गोळ्या आहे. आणि त्यावेळेस काही दिवस त्या जोग महाराजांनी गोळ्या घेतल्या आणि त्यांचा ताप शांत झाला. कारण जरीही महात्मा असेल, आपण म्हणत असतो की एवढे मोठे महात्मा असते त्यांना ताप कशाला त्यांचा, परंतु जसं प्रारब्ध असेल त्या प्रारब्धानुसार त्या देहाच्या संबंधाने जे जे भोग आहे ते भोग कोणालाही चुकत नाही. न भुक्तम क्षीयते कर्म जन्म कोटी शतैरपिही. कारण जोपर्यंत भोग आहे, जोपर्यंत प्रारब्ध आहे, ते प्रारब्ध भोगावंच लागत असतं देहाच्या संबंधाने. जोपर्यंत देह आहे त्या देहाचं जे आहे त्याला ते प्रारब्ध भोगावंच लागत असतं. तसं जोग महाराजाला सुद्धा त्या प्रारब्धानुसार तो भोग आलाच. आणि जोग महाराजांना दुसरा एक आजार झाला, भगेंद्र नावाचा आजार झाला आणि मधुमेह होताच. आणि त्यामुळे एवढं धिप्पाडचे धिप्पाड पहिलवान शरीर तरीही आतून असं पोखरून गेलं होतं. जोग महाराज वरून जरी धिप्पाड दिसत असले शरीराने, महाराजांचं शरीर, परंतु त्या मधुमेहाने, भगिंदराने, नित्य येणारा ज्वर ताप त्याने शरीर आतमधून असं क्षीण होऊन गेलं होतं.
आणि जोग महाराज त्या काळामध्ये पुण्यामध्ये असायचे. पुण्यामध्ये सोहनीवाड्यामध्ये राहायचे, म्हणजे मामासाहेबांकडेच राहायचे. जेवण मामासाहेबांच्या घरी असायचं त्या काळामध्ये. आणि महाराजांचं नित्याचं उठणं, सकाळी नियम करणं, ब्राह्मण होते, जशी संध्या आहे त्या संध्या करणं, दररोज विष्णू सहस्रनाम कित्येक वेळा म्हणणं, परंतु शरीर कृश होत चाललेलं होतं. त्या काळामध्ये पंढरपूरला वारी आली आणि पंढरपूरची वारी आली, पंढरपूरला गेले. पंढरपूरला जायचं म्हणजे त्यावेळेस ती बारशी लाईन, छोटी रेल्वे, एवढा प्रवास, 6-6 घंट्याचा प्रवास, त्या प्रवास करून थकून तरीही महाराज पंढरपूरला गेले. शरीर साथ देत नव्हतं तरीही पंढरपूरच्या वारीला गेले, कार्तिकी वारीला पंढरपूरच्या. आषाढीलाच गेलेच होते पण कार्तिकीलाही गेले. आणि त्यावेळेस जोग महाराजांचं कीर्तन खाजगीवाल्या धर्मशाळेत असायचं. जो नाथ चौकामध्ये ज्ञानोबारायचा मंडप आहे त्या मंडपात असायचं. परंतु त्यावेळेस जोग महाराजांनी कीर्तन केलं नाही. त्यावेळेस स्वामींना बोलून घेतलं आणि बंकट स्वामींना सांगितलं, तू आज इथं <clears throat> द्वादशीला मंडपात कीर्तन कर माऊलींच्या. मामासाहेबांना सांगितलं, सोन्या मी आता कीर्तन करत नाही, त्रयोदशीचं कीर्तन तू खाजगीवाल्याच्या धर्मशाळेत तू कर. महाराजांनी कीर्तन केले नाही. वारी ही झाली, आळंदीची वारी आली. आळंदीच्या वारीला महाराजांनी कीर्तन केलं नाही. सोन्या म्हणजे मामासाहेबांना बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं, तू कीर्तन कर, पण अभंगही सांगितला, हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. कीर्तन या अभंगावर कीर्तन कर. आणि त्या अभंगावरचं टाचनही सांगितलं, अभंग कसा, या अभंगाचा अर्थ कसा आहे, या अभंगाची प्रस्तावना कशी आहे, या अभंगावर काय बोलायचं, हे सर्व महाराजांनी मामासाहेबांना सांगितलं आणि मामासाहेबांनी कीर्तन केलं. त्याच्यानंतर पुढची जी वारी 2 महिन्यानंतर वारी आली ती पौषवारी त्र्यंबकेश्वराची. परंतु महाराजांनाची तब्येत खूप खालावली होती, त्यावेळेस महाराज त्या वारीला गेले नाही.
त्या ठिकाणी बाबा महाराजांचं नियमित कीर्तन असायचं. वारी चुकली म्हणून ती पहिलीच वारी चुकली. कोणती? त्र्यंबकेश्वरांची. स्वामींना कीर्तनाला पाठवलं त्या ठिकाणी आणि सांगितलं, स्वामी ह्या अभंगावर कीर्तन करा. सत्य ज्ञानानंत गगनाचे प्रावरण, नाही रूपवर्ण गुण जेथे, तोहारे श्रीहरी पाहिला डोळे भरी, पाहता पाहणे दुरी स्वारोनिया. या अभंगावरही महाराजांनी स्वामींना चिंतन सांगितलं आणि स्वामी त्र्यंबकेश्वरच्या वारीला गेले. एवढं सांगत होते तरीही यांना मामासाहेब म्हणतात आम्हाला कळलंच नाही नंतर की महाराज आम्हाला एवढं सांगत होते, कीर्तन करायचं सांगत होते, ही पुढली आम्हाला तयारी करत होते, आम्हाला समजलंच नाही की ते आता आमच्याकडे कीर्तन देऊ राहिले, हे काही आम्हाला समजलंच नाही. त्र्यंबकेश्वरची वारी चुकली. त्यावेळेस पुण्यामध्ये होते. एक प्रसंग घडला. एक पटवर्धन नावाचे विद्वान त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांचं शरीर शांत झालं आणि ते गेले. गेल्यानंतर महाराजांना काय त्या अंत्यविधीला जाता आलं नाही. त्यावेळेस मामासाहेब गेले आणि अंत्यविधी झाला आणि त्यांच्याबरोबर एक गोखले नावाचे म्हणून ग्रहस्थ होते, भाऊसाहेब गोखले मामासाहेबांबरोबर. आणि त्या पटवर्धनाच्या अंत्ययात्रेकरता इतका समुदाय जमला, इतका समुदाय जमला, खूपच. पुण्यामध्ये इतका समुदाय, खूप समुदाय जमला. आणि मग ते येत असताना ते भाऊसाहेब गोखले म्हटले मामांना, आपले महाराज जर पुण्यात गेले तर किती समाज येईल बा यात्रेला. कोण म्हटलं? ते गोखले. मामाच्या काळजात थक्क झालं, अरे तू काय बोलतो. आणि मग तिथून आल्यानंतर महाराजांपाशी आले मामा आणि बोलले, बोलता बोलता बोलाव की नाही बोलाव बा, महाराजांना बोलाव की नाही बोलाव. बोलले मामा, सोन्या म्हणायचे, अरे सोन्या काय म्हणतोय म्हणे तू. आणि मग मामा म्हटले, त्यो भाऊसाहेब गोखले असे म्हणत होते, आपले महाराज जर पुण्यात गेले तर अंत्ययात्रेला किती गर्दी होईल. त्यावेळेस महाराजांचे शब्द आहे, त्या गोखल्याला काय कळतं म्हणे, आम्ही पुण्यात नाही आळंदीत जाणार आहे, आम्ही आळंदीत देह ठेवणार आहे. काय आपुले मरण पाहिले म्या डोळा, तो झाला सोहळा अनुपम्य, मरण माझे मरून गेले मज केले अमर. जे महात्मे असतात त्यांना लगेच समजत असतं. आम्ही आता ज्या ठिकाणावर आहे त्या ठिकाणचे महात्मे कृष्णदेव बाबा, त्यांच्या जीवनातला प्रसंग आहे. त्यांना जाऊन लई दिवस नाही झाले, 3-4 वर्ष झाले, 4-1 वर्ष झाले असतील. संध्याकाळच्या वेळेला त्यांनी दोघा जणाला बोलून घेतलं. अरे म्हणे, आपल्याकडे जे पैसे आहे ना ते पैसे काढून आणा म्हणे, मला एक जणाला द्यायचेत. काय एक जणाला द्यायचेत म्हणे. त्यांना सांगितलं 2 लाख रुपये आणा. किती? साक्षीला मा आहे अजून. 2 लाख रुपये काढून आणा. आणि काढून आणले. बाबा काय करायचं पैशाचं? अरे त्यांना तेवढे 2 लाख रुपये देऊन टाका म्हणे. रात्री 9 वाजता ते पैसे दिले आणि बाबा पहाटे 4 वाजता देह ठेवला त्यांनी. त्यांना वाटलं कशाला कुणाच्या ऋणात राहावं, ऋण वैरा हत्या हे तो कुठं त्या पैशाकरता पुन्हा जन्म घ्यावा. असे असतात मुक्त महात्मे. महात्म्याला आपलं मरण कळत असतं. आणि त्या काळचा प्रसंग आहे. माघ पौर्णिमेचा दिवस होता असाच, आजचाच दिवस तो पौर्णिमाचा. ह्याच दिवशी दिवस उजाडला आणि महाराज म्हणजे मला आळंदीला जायचंय, परंतु घरचे मंडळी नाही म्हणायचे. महाराजांची एक भाची आली होती त्या ठिकाणी, तिचं नाव होतं दुर्गाताई, आणि अजूनही होते त्या ठिकाणी आपले महाराजांची सेवा करण्याकरता मामासाहेब होते, लक्ष्मण बाबा इगतपुरीकर होते सेवेला. मामासाहेबाला बोलून घेतलं, अरे सोन्या, आपल्याला उद्या पहाटे आळंदीला जायचंय. थंडीचे दिवस, आता आजकाल या दिवसात थंडी राहत नाही, परंतु आपणही अनुभवलं 5-10 वर्षापूर्वी किती थंडी असायची आणि 100 वर्षापूर्वी किती असेल. खूप थंडीचे दिवस. उद्या आपल्याला पहाटे 4 वाजता आळंदीला जायचंय. मामासाहेब त्या दुर्गाताईला म्हटले, महाराज असे म्हणतात की आपल्याला 4 वाजता आळंदीला जायचंय, पहाटे 4 वाजता इथून निघायचंच. ती दुर्गाताई म्हटली, हा म्हणा आणि नेऊ नका बाबा, महाराजांची तब्येत खूप खालावलेली आहे, कारण थंडीचे दिवस आहे, जाणे येण्याची सोय नाही, रस्ता चांगला नाही. परंतु मामा म्हटले, बुवांचा शब्द म्हणजे आम्हाला शिरसा वंदे, हा म्हणा जाऊ नका, अजिबात नाही. मामा गेले, त्या भवानी पेठेत गेले आणि तिथं चार चाकी गाडी सांगितली, घोडागाडी, ते पण पॅक असणारे, त्याला आल्यानंतर पडदे लावले. का थंडीचे दिवस होते. पहाटे 4 वाजता महाराज उठले, स्वतः खाली आले. आळंदीला जायचंय ना, सोबत मामासाहेब होते, ते गाडी चालवणारे आप्पासाहेब होते, त्यांचीच गाडी होती, प्रसिद्ध होती त्या गाडीत, आणि लक्ष्मणबाव होते. महाराज गाडीत बसले. त्यांनी घरच्याला कोणालाच सांगितलं नाही की मी आळंदीला चाललो आणि कशाला चाललो. दुर्गाताईला सांगितलं नाही, त्यांच्या भाच्याला सांगितलं नाही, बहिणीचे मुलं काही पुण्यात राहत होते तरी कोणालाच सांगितलं नाही. फक्त दोघं जण बरोबर होते, मामासाहेब आणि लक्ष्मणबाई इगतपुरीकर. मामासाहेबांना तर असं वाटलं की आता 4-2 दिवस राहावं लागेल तिकडं, म्हणून त्यांनी काय केलं, चालता चालता पेपराचा एक गठ्ठाही शाळेतला बरोबर घेतला. महाराजांसोबत राहावं लागेल 4-2 दिवस, म्हणून तो कशा करता पेपर तपासण्याकरता. प्राचार्य होते ना मामासाहेब, म्हणे आम्हाला महाराजांचं लक्षातच आलं नाही नेमकं काय होऊ राहिलं ते. आणि 4 वाजता गाडी आळंदीकडे निघाली. बरं तर बाहेरचं काही दिसत नव्हतं, रोड खराब होता, आजकाल तर गुळगुळीत थडा रोड होता, खडखड रोड होता. आळंदीजवळ गाडी आली. आळंदीजवळ गाडी आल्यानंतर इंद्रायणीच्या घाटावर गाडी आली आणि गाडी खडखड खडखड करायला लागली. त्यावेळेस फरशी पूल होता. महाराज म्हटले, सोन्या आळंदी आली वाटतं. हो, इंद्रायणीच्या पुलावर आलं. महाराज म्हणे आता काही जायला हरकत नाही, जिंकलो म्हणे आम्ही. काय शब्द आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा वारकरी शिक्षण संस्था घासवाले धर्मशाळेत होती. 8-8:30ला पोहोचले तिथं, घासवाले धर्मशाळेत ठेवलं. आणि महाराज गेल्यानंतर जे आळंदीतले महाराजांचे जवळचे होते, लक्ष्मण शास्त्री प्रसादे असेल, जगन्नाथ बुवा असेल, असे अनेक मंडळी महाराजांच्या भेटीला आले, भेटलेही बोललेही. आणि मग मामासाहेबाला बोलून घेतलं, मला गर्दी नकोय म्हणे, मला एकांतात थांबायचंय. आणि महाराजांना खाली झोपवलं खोलीत, तिथं झोपलेही पडले महाराज. आणि पडल्यानंतर त्या ठिकाणी जगन्नाथ बुवा होते.
आळंदीतच राहत होते. जगन्नाथ बुवाला महाराज म्हटले, सोन्याला बोलवा. सोन्याला मामासाहेब नेमकंच बाहेर आले होते. सोन्याला बोलून घेतलं. त्यांनी सांगितलं, मला उत्तराभिमुख करून बसवा. महाराज बसले. तेवढ्यात कोणीतरी इंद्रायणीचं तीर्थ आणलं. मामासाहेब स्वतः गेले, ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं तीर्थ आणलं. तीर्थ आणलं, बसले. ते तीर्थही घेतलं महाराजांनी, स्वतःच्या हातात दिलं ग्लासनी. तर महाराजांनी इंद्रायणीचं जलही घेतलं, ज्ञानोबारायचं तीर्थही घेतलं. आणि त्या ठिकाणी फक्त दोनच व्यक्ती होते. कोण? मामासाहेब दांडेकर आणि ते जगन्नाथ बुवा. तीर्थ घेतलं आणि डोळे झाकले आणि एवढंच म्हटले, येतो आम्ही आता. आणि जोग महाराजांनी मानाचा कळस टाकला. मामासाहेबांना तर कळलंच नाही नेमकं काय झालं, परंतु जगन्नाथ बुवाला कळलं. आणि त्यावेळेस जगन्नाथ बुवा म्हणाले, आपले महाराज गेले आता. ज्ञानोबाराय लिहितात, का झाकली घटीचा दिवा, नेनी जे काय झाला के दवा, या रीती जो पांडवा देह ठेवी. याप्रमाणे जोग महाराजांनी काय केला, आपल्या या देहाची यात्रा संपवली. त्याच्यानंतर अंत्यविधी, सर्वांना पुण्यात निरोप पाठवला, कोणाला सायकलीवर पाठवला, कसा, गाड्या नव्हत्या. त्या काळात एक गृहस्थ होते, त्यांनी इंद्रायणीच्या पलीकडे आता जो वैतागेश्वराचं मंदिर आहे ना, जो पडदा आहे त्याच्या पाठीमागं संस्थेला जागा करू दिली होती. असं ठरवलं की त्या ठिकाणी अंत्यविधी करायचा इंद्रायणीच्या पलीकडून. परंतु महाराज पुण्यावरून कशा करता आले होते? आळंदीत देह ठेवण्याकरता आले होते. आळंदीत गेले ना, आळंदीच्या बाहेर देह त्यांचा अंत्यदाह करायचा का? नाही. आळंदीतच घाटावर ठरलं, नगरपालिकेची परवानगी काढली आणि भव्य अशी अंत्ययात्रा निघाली.
माऊलीच्या मंदिरासमोर आली. माऊलीच्या मंदिरासमोर आल्यानंतर महाराजांची मान अशी वर केली. अभंग म्हटला, तुझे द्वारीचा कुत्रा नको मोकुलूजी दातारा. हा अभंग झाला. आणि जोग महाराजांजवळ त्यावेळेस एक सोन्याचं पथक होतं, ते पथक घेतलं आणि ते पथक स्वामीजींच्या स्वाधीन केलं. ज्यावेळेस मोठे बाबा गेले ना त्यावेळेस आम्ही तर हजर नव्हतो, पण आपले बाबा हजर होते. ज्यावेळेस मोठे बाबांची शेवटची अवस्था होती ना त्यावेळेस ते सोन्याचं पथक असे पाण्यात भिजवायचे आणि ते त्या पथकामध्ये भिजलेले पाणी मोठे बाबांना द्यायचे. ते जोग महाराजांचं सोन्याचं आजही ते पथक संस्थेमध्ये मारुती बाबांजवळ आहे. आणि मग इंद्रायणीच्या काठाला महाराजांचा अंत्यविधी झाला आणि अंत्यविधी झाल्यानंतर शोकसभाही झाली. पुण्यामध्ये शोकसभा झाली शेवट बंकर, कारण जोग महाराजांनी असं काहीच लिहून ठेवलं नव्हतं की हे कोणाला द्यायचं, काय द्यायचं, कसं द्यायचं, काहीच नाही. कशाविषयी संस्था पुढं कशी चालेल, काय चालेल, कोणाला अध्यक्ष, अजिबात नाही. परंतु सर्वात मोठे होते स्वामीजी, स्वामीजीच्या सर्वानुमते ती स्वाधीन केली आणि आज तागायतपर्यंत ती जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था जोग महाराजांच्या कृपेने पुण्याईने आज तागायतपर्यंत चालत आलेली आहे. आणि त्यानंतर पुण्यामध्ये शोकसभा झाली. त्या शोकसभेचं शेवटचं भाषण टिळकांनी केलं आणि त्यावेळेस अनेक लेख प्रसिद्ध झाले केसरीमध्ये, हे टिळकांचे ते या चरित्रामध्ये दिलेले आहेत. आणि मग जोग महाराज माघ वद्य प्रतिपदा म्हणजे गुरुप्रतिपदा या दिवशी जोग महाराजांनी सकाळी 9:30च्या 9:10च्या दरम्यान देह ठेवला. ही तिथी आहे 1900 इसवी सन 1920 साली, म्हणजे 20 सन हे 5, म्हणून हे 105वी काय आहे पुण्यतिथी आहे. असे नित्यमुक्त असणारे जोग महाराज, त्यांच्या चरित्राचं आपण चरित्र जीवन दर्शन पाहिलेलं आहे.
आणि जसं चरित्र सांगता आलं, जसं तोडक्या मोडक्या शब्दात बाबांच्या आशीर्वादाने झालेली सेवा स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराजांच्या चरणी तुम्हा सर्व पितृतुल्य मातृतुल्य श्रोत्यांच्या चरणी अर्पण करून, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करून याच ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. न्यूनते पुरते अधिकते सरते करुणी घ्यावे तुमते विनवितो असे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.